अं, म्हणजे मी असं म्हणाल की तुम्ही स्वतः जास्त सांगा, मग मी बाकी.
मी स्वतः काय नाही सांगणार, तुम्हीच सांगितलं पाहिजे.
प्रवीणजींचा प्रवास अं, अतिशय अं, खडतर होता. म्हणजे घरची आर्थिक परिस्थिती, अं, बहिणी बहिणींच्या लग्नाला उचललेलं कर्ज आणि त्याच्या अं, व्याजाचं कर्ज आणि त्याच्यामधून घरची परिस्थिती अतिशय खडतर होती. त्याच्यातून गावातल्यांचा जो सपोर्ट झाला त्याच्यामधून कुठंतरी एक दिशा मिळाली. अं, अतिशय हुशार मुलगा, चौथीला सहल निघाली तर सहलीला पैसे भरण्याऐवजी आजोबांकडून घेतलेले पैसे इंग्रजीचं पुस्तक घ्यायचं आणि त्या इंग्रजीच्या पुस्तकामधून त्यांनी स्वतःचं करिअर केलं.
सफर ताई आले, खाली थांबवा.
म्हणजे अशा पद्धतीने अं, खडतर प्रवास, आर्थिक परिस्थिती अतिशय अं, अडचणीची.
मोठी गोष्ट आहे. मातीत नाही, त्यांचं टार्गेट एक कोटीचं आहे, आतापर्यंत दोन तीन लाख लावले. तर किती लिटर पाणी जिरवणार मी मातीत? तर हे पुण्याचं काम आहे, हे परमेश्वरी काम आहे की आपण जाताना देऊन काय गेलो तर मी या मातीत पाणी रोवलंय, जेव्हा कधी अडचण येईल माझं पाणी जिथून खाली गेलं असेल तिथून घ्या. तर ही भावना लय महत्वाची आहे.
हम्म.
त्यामुळं माझं जे म्हणणं होतं दीपक भाऊंना की मला आपण मी तुमच्या शाळेत येतोय, पोरांना भेटतोय. आता मी पण मुळशी तालुक्यातला आहे हो, जातेडं नावाचं गाव माझं, माझं हे गाव, माझ्या शेजारी मुरली अण्णाचं गाव, आम्ही दोघं भाऊ, नात्यातली आमची भाऊकी आहे. तर आम्ही त्या मुळशी तालुक्यातनं कसे आलो पुण्याला आमचं आम्हाला माहित, आमचे आईबाप आले मग आम्ही आलो. तर ना आपला प्रत्येकाचं हे ध्येय असलं पाहिजे की आपण त्यातून काहीतरी मोठी गोष्ट केली पाहिजे. आता किरण गोडसे तू जे करतो त्याच्यात पिट्या भाई पण करतो प्लास्टिक मोल्डिंग मध्ये, म्हणजे मोठं काम आहे पिट्या भाईकडं.
होय. होय. हां.
म्हणजे पंचवीस वर्ष झालं का त्याचं आहे, आणि त्याच्या आधी वीस वर्ष त्याच्या वडिलांचं, म्हणजे पंचेचाळीस वर्ष ते प्लास्टिक मोल्डिंग मध्ये असलेली माणसं आहेत.
हां. बरोबर. बरोबर.
तर ते प्लास्टिकचे रांगोळीचे पेन बघता तुम्ही, ते असं नाही का रांगोळी पेन पेन, त्याचं पेटंट त्याच्याकडे आहे,
हां. हां. होय.
छान.
कळलं का?
नाही.
तर तर प्रत्येकाने तुम्ही जे हे आपापल्या ह्याच्यात काम केलेलं आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून मी जर तुम्ही माझे सोशल मीडियावर पण आता सगळ्यांना प्रश्न पडतो आमच्या फिल्म इंडस्ट्रीत मी एकटाच राहिलोय असा ज्याचा आजपर्यंत कुठलाच पिक्चर फ्लॉप नाही.
गाडी माझी इथे.
हं, हं.
माझा पिक्चर का चालतो याचं कारण तुम्हा मंडळींमध्ये आहे. म्हणजे मी जर लंडनला जरी गेलो तरी मी उगी ते टॉवर बिवर बघायला नाही जात, इथं मराठी पोरं कोण कोण आहेत
हम्म.
बरोबर आहे.
आणि त्यांनी काय काय केलंय मी त्यांना भेटत बसतो.
हं.
हम्म.
मी ऑस्ट्रेलियात गेलो तेच केलं, जपान चायनामध्ये मी आता गेलो, तुमच्या चायना प्लासला गेलतो, प्लॅस्टिक मधलं मोठं प्रदर्शन जगाचं.
हं. हां. खूप, खूप मोठं.
आईला म्हटलं आपण फिल्म इंडस्ट्री जातो ते आपण ते बघितलं पाहिजे ना, म्हणून मी जाऊन बघून आलो ते पाच दिवस.
<laughs> बरोबर. हं.
तिथं तिथं पाचशे मराठी पोरं होती, जी शंभर कोटीच्या पुढे व्यवसाय करत होती, बरोबर की नाही?
आहे ना. नाही, आहे ना.
ज्या भुजबळ काय, चौधरी काय, शंभर दीडशे कोटीच्या पुढचा टर्नओव्हर आहे. मराठी माणसाला अभिमान नको आहे.
पाहिजे.
आपण उद्योगपती शोधायला जातो, कुणी बाबा काय गुजराती मारवाडी नावाचा उद्योग आहे असं थोडीच असतं. भुजबळ चौधरी गोडसे नावाची माणसं काय असू शकत नाही उद्योगपती. तुम्ही केलं की हरकुडीने केले ना. आता अडीचशे ब्रँचेस, एक लक्षात ठेवा, उद्या दोन ब्रँचेस केल्या आणि दुसरीकडे चव बदलली तर दुसऱ्या दिवशी बंद पडते ती.
हं.
अशा वेळी आपली चव आणि ब्रँड मेंटेन करायचा. आता आपल्या चितळ्यांच्या भाकरवड्या जगभर फेमस आहे की नाही, तसं आपल्या हरकुडीची मिसळ पण जगभर फेमस आहे.
हो, आहे ना.
आता तात्पर्य काय, तर आपल्या माणसाचा हा ब्रँड, ही गोष्ट जगभर वाहून नेणं हे आपलं काम आहे. आता ही मंडळी आली, बसली, पाठिंबा दिला, त्यांच्याबद्दल बोलली, प्रत्येक माणसाबद्दल बोलत होती, कोण काय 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 करतं. तर हे महत्वाचं आहे. आता कामगार चळवळीत काम करताना अशोकरावांची किती फाटत असेल आपल्याला माहित नाही हो. हा, एका एकाचा आपण अंगठा कापला, नख कापलं, ते पाय कापला, मुंडकं कापलं, इथपर्यंत तुम तुम्हाला केस सॉल्व्ह कराव्या लागत असतील. कित्येकदा अशा माणसांच्या नशिबी येतं की एक दिवस कामगारच म्हणतो, नाही नाही तू मालकाच्या बाजूने बोलतोय, असं नसतं.
हं.
कारण मी इंडस्ट्रियल डिस्प्यूट मध्ये काम केलंय, म्हणजे मीन पिटेने आम्ही आउटबाउंड ट्रेनिंगचे कॅम्प घ्यायचो कामगारांनी ह्याच्यातल्या ह्याच्यात आमच्या एका प्रसादजींबरोबर, प्रसादजी पुरंदरेंबरोबर.
हं.
तर ना ह्याच्यातलं प्रत्येक क्षेत्रातलं संकट काय आपल्याला माहिती आहे. पोल्ट्री पोल्ट्री दिसताना दिसतं ते छान, पण एका दिवसात धंदा गायब होऊ शकतो. इतकी रिस्क. आणि आणि तुमच्या हातात काहीच नसतं, आपलं सगळं छान असतं. निसर्गाच्या देवाच्या मनात काय तुम्हाला काय माहित. एक आजार, एक छोटस हे झपकेने नेतं. अशा वेळी जपत जपत धंदा करायचा सोपी गोष्ट आहे.
हम्म.
आणि मराठी माणूस तो कोण करतोय, त्यामुळं मराठी माणूस जिद्दी नाही, मराठी माणूस उद्योगपती नाही असं बोलायचं नाही कुणी. कुणी जर बोललं ना तर फुलगावमध्ये आता आपण पायगुडे साहेबांच्या शाळेत जी माणसं जमलोय ना, एवढ्यांची नावं जरी सांगितली, आता माझे तर पाठ झाले, मी तर नाव घेऊन सांगेल, ए उगे उगे तू नको लय बाता मारूस, मराठी माणूस आणि मराठी माणूस, जा फुलगावला, जा मरकळला, जा बारकुला, माणसं सापडतील, सगळेजण सापडतील.
हं. हं.
काय असतं, आपला लढा छोटा असतो, बरोबर की नाही, पण यश तेवढंच मोठं असतं ना.
साहेबांच्या बरोबर आहे. साहेबांच्या बरोबर आहे.
तो लढा दिसताना केवढा आहे. आता चौधरींचा लढा दीडशे कोटीपर्यंत गेला ना. सुरुवात आता तुम्ही म्हटले की ती सामान्य घरातून केली, भुजबळांनी काय, त्यांनी काय, काय आपल्या बापदाद्यांनी ठेवलं होतं का भुजबळ तुम्हाला काय? हा, नव्हतं ठेवलं ना, बरोबर की नाही? म्हणजे चहाला लागणारं बटर घेण्यासाठी पण लहानपणी त्यांची पळापळ झाली असेल. अशा ह्याच्यातनं शंभर कोटीचा व्यवसाय करायचा म्हणजे आपल्या का हो?
आहे की नाही? आपले अंबानी अडाणी आहेत ते, आज शंभर कोटीवर आहेत, अजून वीस वर्षांनी हजार कोटी, दोन हजार कोटी, पाच हजार कोटी. व्यवसाय असाच वाढेल, मराठी माणसाचं नाव असंच वाढेल. आता दोन लोखंडे चार दरेकर एवढ्यांनी मिळून ठरवलं तरी ते त्यांच्या काय महेंद्र, बरोबर का नाही? तर आपापल्या गावाचं बदलतील. आता आप्पा झाडं लावत आहेत, तर एवढ्या सगळ्यांचं एक काम आहे. आप्पाचे तीन लाख आहेत ना, पुढच्या वर्षी सहा लाख आपण करू. आप्पा आप्पाच्या मागे आपण उभे राहिलं पाहिजे. त्याचं एक कोटीचं स्वप्न त्याच्या पोराबाळांसाठी पाहिलं का त्यांनी?
नाही, समाजासाठी.
ती एक कोटी झाडं सावली काय फक्त आप्पाच्या रक्ताला देणार आहेत का?
हम्म.
समाजासाठी.
आपल्या सगळ्यांच्या देणार आहे. म्हणजे आप्पाचं स्वप्न समाजासाठी आहे, मग ते पूर्ण करणं आपलं काम आहे.
हम्म.
त्यामुळं मी म्हणून मी आणि पिट्या भाई, दया भाई, आम्ही तर तिघे एकत्र जातो कुठे, कारण आम्ही लहानपणापासून एकत्र काम केलं, दहा बाय दहाच्या खोलीत राहिलोय. आज ठीक आहे, परिस्थिती बदलत असते, पण हे सगळं बदलताना म्हणून मी मगाशी म्हटलं, मी कुठली लव्ह स्टोरी का नाही वकील, बरोबर का नाही? आपण मुळशी पॅटर्न बनवला ना. मी ज्या तालुक्यातून आलो त्या तालुक्याचे प्रश्न काय, फुलगावचे प्रश्न दीपक भाऊंना पडतात. मा किती मला त्यांचं वाक्य पडलं, आयला डॉक्टर इंजिनियर तयार नाही झाला राव लय दिवसात इथून, स्वतःचा स्वतःचा I S I P S नाही झाला, करायचा आहे.
हम्म.
तर तुम्ही करा की आता त्यांची इथली मी नावं वाचली, कुराडे, गोसावी, घोरपडे, पोरं मिलिटरीत मोठी झाली, बरोबर ना?
बरोबर.
मी ते नाव वाचलं, सुमित कुराडे, बरोबर का नाही?
हम्म, सर.
हम्म.
तरी सोपं आहे का? तर आपण सगळ्यांनी पण लक्षात ठेवा, आपली आपली जी माणसं, आता एक लक्षात ठेवा, इथं कुणी समजा मोठा राजकारणी असता, वातावरण वेगळं असतं, ओके, पण इथं तुम्ही सगळे एकसारखे आहात.
हम्म.
कुणी दोन कोटीवर आहे, कुणी एक कोटीवर आहे, कुणी दीडशे कोटीवर आहे. त्या प्लास्टिक मोल्डिंग मध्ये मोठा स्कोप आहे आता, बरोबर की नाही?
खूप खूप मोठा. हं.
आता प्लास्टिक काय माझं फील्ड आहे का हो, पण पिठेची प्लास्टिकची कंपनी आहे म्हणून मी चार दिवस त्या यायला गेलो पुण्यातल्या याला, आणि चार दिवस जपान चायनाला बघायला. तिच्या आयला चला म्हटलं वेगळा धंदा तर कळेल, करायचा नाही. आपल्याकडे ते एक लय असतं, यांनी टमाटर लावलं, टमाट्याला भावाला सगळ्यांनी टमाटे लावले, टमाट्याचा भाव पडला, बरोबर की नाही? तर एकाने टमाटर लावा तर दुसऱ्याने बटाटा लावा, तिसऱ्याने कांदा लावा, चौथ्याने लसूण लावा. नाही नाही, टमाट्याला भाव आहे. इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड काय आहे का नाही मार्केटमध्ये, बरोबर की नाही?
बरोबर.
तर आणि इथं बरं वाटलं की इथं एवढी माणसं भेटली. ठाकूर घाबरत घाबरत मला वाटते, नाही नाही ठाकूरांचं गाव म्हणजे आम्ही ठाकूर इथलेच आहेत. अहो मराठी मातीतला प्रत्येक जण आपला आहे, जो या मातीला आपला मानतो, नाही का?
आता कितवी पिढी असेल तुमची, बरोबर का नाही?
हम्म.
गावच आहे अख्खं तुमचं.
गावाचे.
तर आपण सगळे ही जी मराठी मातीतली माणसं आहेत त्यांनी असंच एकमेकाला धरून राहा. म्हणून कुठे गेलं आता हा दिलदा, हा दिलदा आमचा माझा खूप आवडता नट आहे, हा लय मोठा ऍक्टर आहे. दिलदा तो गाव इकडचा आहे का काय?
नाही नाही, मी भाऊंनी आले, मी जाहिरात वाचली, म्हणलं चल.
खूप चांगलं.
भाऊंनी मला.
लोककला जी असतात, लोककला, भारूड असेल, बतावणी असेल, त्याच्यात एकदम दादा माणूस, दादा ऍक्टर आहे तो. ओके, त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा आणि परत एकदा दीपक भाऊचे आभार. खरं तर तुम्हाला सांगतो, आम्ही दीपक भाऊंसाठी इलेक्शनला काम केलंय वीस पंचवीस वर्षापूर्वी कॉलेज काळात.
बर मला
आम्ही वाड्या
हो, वाडीला होते काय?
बरं का, मला मला सांगायला आनंद होतोय की पंचवीस वर्षामध्ये अख्खी गॅलरी भरली बघा खाली, म्हणजे सगळी एवढी लोक जमा झाली आणि हाच आपला आनंद आहे, लक्षात घ्या.
वा,
मला
त्यांचे
उद्योजक मेळावा विद्यापीठ आहे.
हा एक मिनिट, एकच मिनिट. कसं आहे माहिती आहे का की आपल्याला नेमकं काय हवंय आणि आपण स्वप्न बघितली पाहिजे. आता प्रवीणजींचं वैशिष्ट्य असं आहे की चला हवा येऊ द्या, ह्याचं स्क्रिप्ट पण त्यांनी लिहिले. लेखक फार महत्वाचा आहे. मा माझ्या दृष्टिकोनातनं बरं का, आता इथं जी माणसं बसलेली आहेत, समजा भुजबळ शंभर कोटी असतील, प्रवीण चौधरी दीडशे कोटी असतील, ह्यांनी प्रत्येकाने पुढं शून्य लावला पाहिजे.
हम्म.
आणि आज इथं कुणीतरी पहिलं हेलिकॉप्टर मी घेणार. महत्वाकांक्षेशिवाय जीवन नाही, लक्षात घ्या. महत्वाकांक्षेशिवाय जीवन नाही. म्हणजे आपण आज एकत्र का आलोय माहिती आहे का, की आज आपण इथनं आतनं पेटलं पाहिजे. अमिताभ बच्चनच्या एका सेकंदाला जर पैसे असतील तर तुमच्या आमच्या का नको, प्रवीणजींचे तर आहेच. आपण आपला क्षण आणि कण हा जपून वापरला पाहिजे. आणि तुम्हाला मी प्रवीणजींच्या समोरच सांगतो की सगळ्यांनी वाचलं पाहिजे बाबांनो. वाचनाशिवाय तुम्हाला आपली प्रगती नाहीये. तर आता आपण खाली सगळ्यांच्या बरोबर प्रवीणजी बरोबर एक एक फोटो घेऊ. मग मी सांग.
नाही, आणि मी काय करतो.